सध्या उभा आहे लातूर शहरातील पूर्व भागातल्या यशवंत विद्यालयाच्या मतदान केंद्रावरती. या ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मात्र या मतदान प्रक्रियेमध्ये आपण पाहताय अतिशय संथ गतीनं जे मतदाता आहेत, मतदार आहेत, ते संथ गतीनं प्रतिसाद देताना आपल्याला दिसत आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालेले हे मतदान आहे. मात्र मतदान केंद्रावरती ज्या काही म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये जी गर्दी पाहायला मिळाली होती, जी गर्दी पाहायला मिळत होती, ती सध्या पाहायला मिळत नाही आहे. 7 वाजल्यापासून ह्या मतदान केंद्रावरती एका बूथवरती फक्त 160 आणि दुसरीकडे 179 अशी मतदान संख्या आत्तापर्यंत झालेली आहे. सकाळपासून जो आहे तो प्रतिसाद मतदारांचा कमी जरी असला तरी जसा जसा वेळ वाढतोय, जसा जसा दुपारनंतर आणि 3 ते 4 वाजेच्या नंतर या मतदान केंद्रावरती गर्दी होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि 5 वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया असल्यामुळं एकूणच या भागातील जे लोक आहेत त्यांनी आता संथ प्रतिसाद दिला तरी येत्या 1-2 तासानंतर मात्र हा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि या मतदान केंद्रावरती जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी सगळे कार्यकर्ते आणि सगळे पदाधिकारी देखील कामाला लागलेले आहेत. सगळी पोलीस यंत्रणा सज्ज आहे, त्यासोबतच जे इथले कर्मचारी आहेत ते देखील सज्ज झालेले आहेत. आणि येत्या काळामध्ये किती टक्के Ekmat digital Latur.
Thanks for watching Ekmat Digital.